श्री संत गजानन महाराज सेवा समिती यावली शहीद आणि भक्ती शक्ती संगम सोहळा यांच्या संयुक्त सहकार्याने सोमवार दिनांक 19 फेब्रुवारी 2024ला श्री गजानन महाराजांच्या विजय ग्रंथाचे मुखोद्गत महापारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. यावेळी शहरासह तालुक्यातील 1000 भाविकांनी श्री विजय ग्रंथाचे पारायण केले. श्री गजानन महाराज मंदिर यावली शहीद येथे सकाळी 7 वाजता या पारायण सोहळ्याला प्रारंभ झाला. श्री गजानन माऊलींच्या महापारायण सोहळ्याला मुख्य वाचक म्हणून कुमारी शुभदाताई मेटकर या लाभल्या होत्या. यांच्या उपस्थितीत मुखोद्गत सामूहिक पारायण करण्यात आले. महिला भाविकांसह पुरुष भाविकांनी देखील यामध्ये सहभागी होत पारायण केले. पारायणाच्या अवकाशादरम्यान भाविकांसाठी फराळाची व्यवस्था करण्यात आली होती. उपस्थित सर्व भाविकांना आयोजन समितीतर्फे श्रींचा प्रसाद देण्यात आला. पारायणानंतर श्रींची महाआरती करण्यात आली व त्यानंतर महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात आले. मोठ्या संख्येने भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. श्री संत गजानन महाराज सेवा समिती यावली शहीद सर्व सदस्यगण व तथा नरसिंगपूर यांनी अथक परिश्रम घेतले. यावेळी विवेकभाऊ गुल्हाने व भास्करराव टोंपे व रविभाऊ देशमुख, रामचंद्र कांडलकर, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज जन्मस्थान अध्यक्ष आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती.
आपल्या या यावली ग्रामामध्ये गेल्या 3 दिवसापासून श्री संत गजानन महाराज वर्धापन दिन सोहळ्याचं आयोजन आहे. ते दरवर्षी आम्ही करत असतो. या वर्षापासून जवळजवळ आज 9 वर्ष होऊन गेलेले आहेत आणि ज्या वर्षी ही स्थापना महाराजांच्या या मंदिराची स्थापना झालेली आहे त्या दिवसापासून या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे आणि दरवर्षी माघशुद्ध दशमी या तिथीवरती हा कार्यक्रम येत असतो. या कार्यक्रमाअंतर्गत विविध प्रकारचे कार्यक्रम आम्ही या माध्यमातून राबवतो. श्री संत गजानन महाराज सेवा समिती यावली शहीद आरोग्य तपासणी शिबिर काल झालेलं आहे. फार मोठ्या प्रमाणात आरोग्य तपासणी शिबिर झालेलं आहे आणि या शिबिरार्थी जवळजवळ या शिबिराचा लाभ 900 ते 1000 आरोग्य तपासणी झालेली आहे. अशाच पद्धतीचे कार्यक्रम आज जवळजवळ 800 ते 900 हजार लोकांच्या जवळजवळ पारायण सोहळ्यासाठी सर्व लोक बसलेले आहेत. श्रींचा हा पारायण सोहळा वेगवेगळ्या ठिकाणी पार पडतो, परंतु वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या जन्मभूमीमध्ये, शहीद वीरांच्या शूरभूमीमध्ये श्रींचा हा पारायण सोहळा व्हावा ही आमची आधीपासूनच इच्छा होती, परंतु कालांतराने काही कोरोनाची जे साथ आपल्याकडे आली त्यामुळं आमचा हा कार्यक्रम समोर ढकलला गेला. आमचे स्नेही आणि विश्वस्त आदरणीय श्रीमान भास्करदादा कुरळकर यांची आंतरिक आणि सर्व कमिटीची आंतरिक खूप इच्छा होती की यांना हे मोठा पारायण सोहळा व्हावा आणि तो यावर्षी श्रींनी करून घेतला. जिल्हा परिषद शिक्षक कॉलनीमध्ये ह्या मंदिराची स्थापना आहे आणि त्या सर्व लोकांनी याला सहकार्य केलेलं आहे. सर्व भाविक भक्तांनी, बाहेरगावून आलेले भाविक भक्त आहेत, पारायण करते आहे, पारायणाला बसलेले लोक आहेत, सर्वांनी यथेच्छ सहकार्य करून हा कार्यक्रम अतिशय गोड केलेला आहे. आणि अशाच पद्धतीचं सर्व सद्भक्तांची श्रद्धा श्रींच्या चरणी राहो अशी मी श्रीचरणी इच्छा व्यक्त करतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.